वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की. भुका लागल्या का? मग जय म्हणान फक्त. वैराग्य संत गाडगे बाबा की, पंढरीनाथ भगवान की. चला जमलं. या ठिकाणी आजच्या या अनोख्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी कविरत्न कवीश्वर अवचार साहेब यांचा हा अभिवादन कार्यक्रम दिन आणि या कार्यक्रमाला आवर्जून त्यामध्ये जे महाराष्ट्र शासन पुरस्कृत झालेले शाहीर इंगळे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार आपण सर्वांनी केला. कलेचा सत्कार आणि कलाकार मंडळीच करतात, इतरांना या गोष्टीचं काही घेणं देणं नसतं. आणि मी तुमच्यामध्ये आज या ठिकाणी उपस्थित झालो. मंचावर असलेले सर्व प्रमुख पाहुणे यांच्या समक्ष या ठिकाणी मला परवा फोन आला, आमचे श्रीमान अकोला जिल्ह्याचे कलावंत समितीचे अध्यक्ष पंकज भाऊ खंडारे, आणि त्यांना म्हटलं मी सकाळी दहा ते बारा कीर्तन करून परत अकोल्यात येतो, पण कार्यक्रम चालते किती वाजेपर्यंत? म्हणत पाच वाजेपर्यंत. पण मग मलाही थोडा येण्यासाठी वेळ झाला, पण बहुतेक वेळेवरच आलो. आपले भजनं चालू होते, खूप सुंदर मंडळीचं ऐकून माझंही मन फार रंगून गेलं. कारण मी महाराज, कीर्तनकार, भागवतकार, राजकारण, समाजकारण नंतर, पण मी कलावंत आहे पहिल्यांदा. आणि कलावंत आहो म्हणून कलेच्या पायरीचा आधार घेत एका एका पायरीवर चढत चढत इथपर्यंत येण्यासाठी काय खस्ता खाव्या लागतात आणि या स्टेजाला प्राप्त कसं करून घेतलं पाहिजे आणि आपल्यासमोर समाजाला कसं खेळवलं पाहिजे याचा अनुभव मात्र कलाकार मंडळींना असतो. दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार लोकांसमोर कीर्तन करताना, संपूर्ण महाराष्ट्रात कथा करताना, पण सुरुवातीला तबलावादन आणि मृदंगाच्या पासूनच माझी सुरुवात झाली आणि अख्खा महाराष्ट्र मी गाजवला. पाहता पाहता आज पन्नास वर्षाचं वय आहे, मी सुद्धा पगार घेण्याकरता आजही पात्र नाही आणि सध्या अर्जही करणार नाही. पण जे पात्र आहेत ते अपात्र होऊ देणार नाही आणि जे अपात्र आहेत जे अपात्र आहेत ते माझ्या तीन वर्षाच्या कारकिर्दीत पदावर असताना मी पात्र होऊ देणार नाही.
हा तीन वर्षानंतर काय करतील ते देव जाणो. चोवीस तीन दोन हजार पंचवीसला कलेक्टर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अकोला जिल्ह्यातील दहा गुणवंत कलाकारांची नियुक्ती झाली. त्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी एक सदस्य म्हणून आम्ही नेमणूक केली आणि या जिल्ह्याचा संपूर्ण आढावा घेत असताना या समितीचे खरे अध्यक्ष पाहिलं तर शासकीय पदानुसार कलेक्टर साहेब आहेत आणि त्यानंतर पालकमंत्री साहेब हे उपाध्यक्ष आहेत, समाज कल्याण अधिकारी हे सचिव आहेत आणि आम्ही दहा जण त्यांच्यासोबत काम करतो. म्हणून अशी पद्धत चार महिन्यापासून मला बरंचसं काही माहीत नव्हतं, पण नेमणूक झाली त्यावेळेला सांस्कृतिक मंत्री यांच्यासोबत मीटिंग लागली आणि मीटिंगला गेलो, बरीचशी माहिती घेतली. नवीन माणसं असलं म्हणजे शिकण्यासारखं असते, बऱ्याचशा गोष्टी कळल्या. आपल्या समाजामध्ये तळागाळातील असलेले सर्व समाजातील कलाकार यांना हा सन्मान मानधन निधी योजनेमध्ये लाभ मिळावा आणि याच्याकरता जवळजवळ चार पाच वर्षापासून असलेले प्रलंबित अर्ज काही ऑफलाईनमध्ये आहेत, काही ऑनलाईन आहेत, पण शासनाने आता ऑनलाईन शिवाय पर्याय नाही असं नक्की ठरवलेलं आहे. म्हणून जे ऑफलाईनमध्ये दिलेले अर्ज असतील कृपया त्यांना विनंती करतो, सगळे कलाकार आहेत म्हणून त्यांनी ऑनलाईन करून घ्या. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ते येतील. आणि विचार अर्जाचा असा केला जातो की सगळे याद्या जिल्ह्यातल्या आम्ही गेल्या दोन महिन्याआधी बोलावल्या, आल्या, सादरीकरण झालं. हे सगळं झाल्यानंतर आपल्याच कलावंतातील काही मंडळींनी आक्षेप घेतला की इथं भ्रष्टाचार होतो, इथं पैसे घेण्यात येतात, साहेबांच्या जवळचे आहेत, ते त्यांच्या जातीचे आहेत, ते त्यांच्या जवळ बसतात येतात, माहितीचा अधिकार द्या, आम्हाला माहिती द्या. या कामाकामात काय झालं, आम्ही योग्य दिशेला दोनशे अर्ज मंजूर करण्याकरता मी कलेक्टर साहेबांना विनंती केली की साडेपाचशे अर्ज आहेत साहेब, तीन वर्ष पदावर आहो, जिल्ह्याचा जी आर असा आहे की शंभर अर्ज काढायला पाहिजेत आणि तीन वर्षात तीनशेच निघतील तरी अडीचशे दोनशे मागं राहतील आणि पुन्हा नवीन अर्ज तुम्ही घेता, हे सगळं काम आमच्या जवळ जमा राहील, त्याच्याकरता तुम्ही निदान दोनशे अर्ज यावर्षी मंजूर करून घ्यावेत अशी विनंती केली. आणि या ठिकाणी अकोल्याचे जिल्हाधिकारी माननीय अंजितजी कुंभार साहेब यांनी मान्य सुद्धा केलं. पण काम करणारा हा टेबल एक नसतो, सगळ्यांना ज्ञात आहे. विस्तार अधिकाऱ्यापासून ती आपली फाईल लागते, पंचायत समितीमध्ये आपण फाईल देतात, तिथं त्रुटीत काढतात का योग्य आहे इथून सुरुवात होते. आणि तिथून जर आपला काही परिचय असला आणि थोडंसं काही असलं, चार कागद कमी असले तरी तुमची फाईल पुढे जाते. एखाद्याचे हो कागद कमी असतात पण गुणवान चांगला असतो, त्याचं काय, गुणवान कलाकार चांगला असतो, कागद कमी असतात, कोणाचा पंधरा वर्षाचा पुरावा कोणाकडे ठेवू शकतो? हाही मोठा एक प्रश्न आहे. मी वाघागडचा एक खंडारे नावाचा पोरगा आहे, दोन्ही डोळ्यांना आंधळा आहे, दुर्गा चौकात बसत असताना सुंदर ढोलगी वाजवतो, कोणाच्या परिचयाचा असेल मला माहीत नाही, पण दहा मिनिटं मी व्हिडिओ काढला, त्याचा परिचय घेतला, त्याला विचारलं, म्हटलं पगार भेटते का? म्हणे महाराज बँकेतच खातं नाही, पगार कुठे घेऊ?
इथून जर त्या कलाकाराची तयारी आहे तर मला नाही वाटत शासकीय पदावर असणारे जे साहेब लोक आहेत, माननीय कलेक्टर साहेब आहेत, हे त्याच्याजवळ जाऊन त्याची विचारपूस करतील. परंतु आपण मात्र एकामेकाची विचारपूस करून आणि ते ध्येय धोरण तुम्ही आपण या समितीमध्ये कळवलं पाहिजे आणि आमच्या कलावंत समितीपर्यंत ती गोष्ट आली पाहिजे. हाही मुद्दा माझ्या समोर आहे की कागदपत्राची जी पूर्तता आहे पंधरा वर्षाची अट न ठेवता ती शिथिल करण्यात यावी आणि कलाकाराला लाभ भेटावा. दुसरा मुद्दा असा लागू आहेच की आपल्या कलाकाराच्या मयतीनंतर, मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला त्या ठिकाणी सलगपणे तेच पाच हजार रुपये आणि त्याला देण्यात यावे, हे तर आहेच. पण असल्यानंतरही कागदाची पूर्तता नसल्यामुळे, जॉईंट अकाउंट न जोडल्यामुळे, वारसदार न दाखवल्यामुळे आणि मेल्यानंतर कलाकाराच्या पत्नीला कोर्टात जाऊन वारस हक्क प्रमाणपत्र काढावं लागते की मीच याची पत्नी आहे, हा माझा नवरा होता आणि माझ्या नवऱ्याचे पाच हजार मला मिळावे. आता ह्या सगळ्या अटी करण्याकरता सहा महिने ते वर्षे लागते, मंत्रालयापर्यंत जावं लागते. म्हणून त्याच्याकरता जे नवीन अर्ज करतील त्या कलाकारांना विनंती करतो की आपल्या पत्नीच्या समवेत फोटो, दोघांचं अकाउंट, दोघांचं नाव एकाच बँकेत, वारसदार दाखवून द्या. पुढे कमी अधिक तुमचं कोणाचं काही होऊ नये अशी अपेक्षा आहे, पण जर झालंच तर त्या माऊलीला नुसतं एक साध्या कागदावर असा अर्ज लिहिला, समाज कल्याण अधिकारी किंवा आमच्या समितीकडे दिला, तो जसाच्या तसाच पगार त्या माऊलीला काढण्यात काही हरकत नाही आणि ते तसं केलं पाहिजे. म्हणून काही कागदाच्या पूर्तता, निकष, त्रुटी, जी आर प्रमाणे शंभर अर्ज घ्यायचे आहेत. तीस टक्के अर्ज असे आहेत की साहित्यिक, नाट्य कलावंत आणि शाहिरी. साठ टक्के अर्ज असं आपल्याला घ्यायचे आहेत संघटित असंघटित कलाकार, आणि दहा टक्के अर्ज असे आहेत फक्त की भक्ती मार्गातील कलाकार. जिल्ह्याचा जी आर असा आहे, शंभर टक्के या जी आर प्रमाणे अर्ज काढावे लागतात. म्हणून काही कलाकार यावेळेला निवड करण्यात येतील, काही जर बाकी राहिले तर त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आपल्या नक्कीच त्या त्रुटीची पूर्तता करून तुम्हाला पुढच्या यादीमध्ये आम्ही घेऊ, नाराज होण्याचं कारण नाही. पण आपल्या कागदाने भरभक्कम आहो आणि कलेला सादरीकरण करत असताना जर आपण त्या ठिकाणी कमी पडत असू तर हाही विचार मात्र आम्हाला करावा लागतो. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी बऱ्याचशा फायली कागदानं चांगल्या आहेत, पण कलेला सादर करत असताना, कलेचं गीत गात असताना नुसतं हातावर लिहून कागदावर लिहून गायल्या जाते, हे शोकांतिका आहे. अरे पंधरा वर्षाचे कलाकार आपण जर म्हणवतो तर निदान पंधरा भजनं तर मुखोद्गत असायला पाहिजे ना. कुठल्याही पद्धतीचे कलाकार त्यालाच म्हणतात. मी या सादरीकरणाला पंचायत समितीमध्ये S D O B D O साहेबांनी त्याच्या समक्ष हजर असताना बरेच भजन मंडळ पाहिले. मी प्रश्न सुद्धा उपस्थित केला होता, कोणी असतील इथं बसेल त्यांना माहित आहे की कलाकार म्हणतात मग गीतपाठ नाही हे काही योग्य वाटत नाही बा, त्याच्यामुळे तुम्ही अपात्रच तुम्हाला केलं पाहिजे असं माझं मत आहे. मग भजन पाठ असले पाहिजे, आपण कोणतंही गीत म्हणा, असं काही नाही की आपण या संप्रदायाचं म्हटलं पाहिजे, जे येत येत असलेलं ते अर्थात कला आहे ना, एक तरी अंगी असू दे कला, नाही तरी काय फुका जन्मला, पण पाच हजार भेटतात, त्या पाच हजाराचा लाभ शासनाच्या तिजोरीतून मरेपर्यंत दिला जातो आणि योग्य खिशात गेला पाहिजे, योग्य कुटुंबाच्या मुखात गेला पाहिजे आणि योग्य कुटुंब चाललं पाहिजे, याकरता ही सगळी या ठिकाणी समिती काम करते. असल्या कोणत्याही अडचणी माझ्या संपर्कात आमचे ते तापडिया नगरातले काका आहेत, इथं जितू भाऊ आहेत, ते कुठले दहीगावचे, भांबेरीचे आमचे हे गुरुजी आहेत, बरेच वेळेला फोन करतात. बरेच वेळेला म्हटल्यापेक्षा मी पदावर आलो तेव्हापासून मला नाही वाटत एक दिवस त्याचा गेला असेल फोन आल्याचा. महाराज आमचे माणसं, महाराज हे म्हटलं सगळे आमचेच माणसं आमचीच माती करतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी लांबतात. हो, कारण लांबच चाललं ना. साहेबांनी याद्या वापस पाठवल्या, महाराज माहितीचा अधिकार टाकला, हेच कलावंत. आता आपण जर आपल्या घरातलेच माणसं वाद करू तर आपल्या घरात कधी चूल पेटेल का? शांतता राहिली पाहिजे. आणि पुन्हा याद्या वापस पाठवल्या आणि झालं का नाही तालुका सा लेवलवर सादरीकरण पुन्हा. आता तेवीस चोवीसचे अर्ज काढायचं ठरवलं, त्याच्यानंतर एक महिन्यानं चोवीस पंचवीसचे. पण आता सांगतो ना तुम्हाला, कलेक्टर साहेबांची बदली आली की गेला महिना दोन महिने, पुढे निवडणुका लागल्या की दोन महिन्याची आचारसंहिता. लोक आम्हालाच म्हणतात फोन करून, महाराज हे का नाही झालं? अरे बाबा, शासकीय माणसाचा पेन जसा चालतो ना तसा आमचा चालत नाही. जरी आम्ही शासकीय पदात नियुक्ती झाली, सदस्य आहो, पण हे करत असताना सगळ्या साहेबांशी आम्हाला संपर्क ठेवावा लागतो आणि आपलं काम करून घ्यावं लागते. आपल्याला सरकार कुठलंही असो, मी इथं कोण्या पक्षाचा नाही आणि कोण्याही क्षेत्राशी जोडलेला नाही, फक्त कलावंत या नात्यानं मी तुमच्यासमोर उभा आहो आणि कलावंताचं काम मी तीन वर्ष केलं पाहिजे. चोवीस तीन दोन हजार पंचवीस पासून तीन वर्ष पुढे मापा, तोपर्यंत जेवढं काही सहकार्य मला करता येईल ते मी करील, कारण मी पांडुरंगाचा भक्त आहो आणि मी पांढऱ्या पोशाखात आहो. आतापर्यंत समितीमध्ये सगळे लोक येऊन गेलेत, ते वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालत होते. आलं का लक्षात? आलं ना? हो. त्याच्यामुळे या या कपड्याला डाग लागू नये याची दक्षता मी घेत असतो. ज्ञानोबा तुकोबाचा आहो. हो ना. अशा पद्धतीने हे एखादा कागद कमी असला ना तर आम्हीच म्हणतो जाऊ द्या त्या काकांचं करून टाका, जाऊ द्या, तेवढं आपल्याच्यानं होते, हो करून घ्या साहेब. हे सुद्धा आम्ही समजदारीची बाजू मांडत असतो. कोणीही गैरसमज करू नये आणि तुमचे कोणत्याही अडीअडचणी असल्या असं एकत्र आलं म्हणजे ते कळत असते. खूप छान तुम्ही पंकज भाऊ आयोजन केलं आणि माझ्या अकोला जिल्ह्यातील सर्व कलावंतांच्या भेटी गाठी गोडी इथं घडवून घेतल्या आणि तुम्ही सगळ्या कलावंतांनी मी त्या पदावर नियुक्त झालो त्याबद्दल तुम्ही जो सत्कार केला, खरोखर माझ्या मनाला आनंद वाटला, आनंद वाटला. हा सत्कार नसून कलावंताचाच तुम्ही एक गुणगौरव केला. मी तुमचाच आहो, तुमचाच राहील. कुठली अडचण असली तर भाऊला सांगायची.